नमस्कार, आपण आलेलो आहे शिवकृपा डीलक्स भक्त निवास बघायला. A C non A C room आहे तिथे, तर आपण ते आज पाहणार आहोत. तर आजपर्यंत माझे जवळजवळ शंभर व्हिडिओ पंढरपुरातील भक्तनिवासचे झालेले आहेत. तरीसुद्धा बऱ्याच जणांची अशी तक्रार आहे की पंढरपुरात आल्यानंतर आमची गैरसोय होते. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओवरती जाऊन, नंबरवरती जाऊन तुम्ही फोन करा आणि तरीसुद्धा जर तुमची सोय झाली नाही तर तुम्ही पंढरपुरात असतानाच मला फोन करा, म्हणजे मला कळेल तुमची गैरसोय होती, मी तुमची सोय करू शकते. तर ह्याच्यापुढे मला वाटतं तुम्ही तुमची अशी तक्रार येऊ नये ह्याच्यासाठी माझे व्हिडिओ तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळे पहा, म्हणजे तुमची सोय नक्की होईल. प्रत्येक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला फोन नंबर दिलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत शिवकृपा डीलक्स. हे बघा, हे गोपाळकृष्णाचं मंदिर आहे आणि गोपाळकृष्णाच्या मंदिरापासून आपण असं गेलो की लगेचच समोरच इथं डीलक्स भक्तनिवास दिसतंय बघा. तर त्याच्या आधी तुम्हाला दाखवते मी, इकडे श्री विठ्ठल मंदिर पण आहे. विठ्ठल मंदिरापासून एकच मिनिट, एक मिनिट सुद्धा नाही, विठ्ठल मंदिरापासून असं तुम्ही नजर वळवली की समोर शिवकृपा डीलक्स भक्त निवास आहे. तर चला आपण पाहूया शिवकृपा डीलक्स भक्त निवास. या भक्तनिवासचं इथे पार्किंग आहे, आतमध्ये मोठं पार्किंग आहे, जवळजवळ पंधरा गाड्या आतमध्ये बसू शकतात एवढं मोठं पार्किंग आहे. आणि त्याही बाजूला पार्किंग आहे, टेबल पार्किंग आहे हे सगळं. आता इथे समोर हे बघा शिवकृपा डीलक्स भक्त निवास, या बाजूला विठ्ठल मंदिराकडे जाण्याचा रोड आणि हे शिवकृपा डीलक्स. आपण जाऊन पाहूयात. इथे समोर आहे भक्तनिवास. मी फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही ह्याच्यावरती नंबर आहे झूम करून पाहू शकता. शिवकृपा डीलक्स भक्त निवास फोन नंबर आहे. आता आपण पाहूया, हा जिना आहे, जिना सोपा आहे, आपण वरती जाऊ. छान आहे जिना, सोपा आहे. कडेला धरायला इथे असे छोटे रॉड आहेत, पिलर्स बसवलेले आहेत, त्याला धरून तुम्ही चढू शकता. आणि पायऱ्या काही जास्त नाहीत. इथे दोन रूम आहेत, ही रूम आपण पाहूया. बघा मोठी रूम आहे, छान टू बेडची रूम आहे.
तीन बेड.
ती थ्री बेड आहेत बघा, तीन बेड आहेत. आणि शिवाय इथे मोकळी जागा आहे, तुम्हाला एक्स्ट्रा गादी मिळू शकते. इथे सामान ठेवायला ओटा वगैरे आहे, आरसा आहे, समोर खिडकी आहे, पंखा आहे आणि हवेशीर आहे.
प्रदक्षिणा रोडवर असल्यामुळं ह्याचं महत्त्व जास्त आहे. इथे वॉशरूम आहे, हे बघा अटॅच वॉशरूम आहे, गिझर आहे, गरम पाण्याची सोय आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. अतिशय स्वच्छ आणि क्लीन नीटनेटकं आहे सगळं, खूप छान आहे. तशीच या बाजूला पण इकडे एक रूम आहे, इथे पण तीन बेड आहेत. ही जरा छोटी आहे रूम, पण इथेही ओटा आहे सामान ठेवण्यासाठी. शिवाय इथेही आरसा वगैरे ठेवलेला आहे. या रूमला पण अटॅच वॉशरूम आहे. सध्या हे नवीन आहे, आत्ताच झालेलं आहे. हे बघा वॉशरूम आहे, आतमध्ये वेस्टर्न टॉयलेट आहे, अतिशय स्वच्छ आहे. इथे पण गिझर आहे, गरम पाण्याची सोय आहे. तीन बेड आहेत बघा. आणि आत्ताच हे भक्तनिवास सुरू झालेलं आहे, अजून ह्याचं काम चालू आहे. हा प्रदक्षिणा रोड आहे. प्रदक्षिणा रोडवर असणारं हे भक्तनिवास म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि पार्किंग आहे विशेष म्हणजे ह्या भक्तनिवासला. लॉजच्या खालीच हे दुकान पण आहे. दुकानामध्ये इथे तुम्हाला ब्लाऊज पीस, नंतर खणाची कापडं आणि क-, अनेक प्रकारच्या कुंची, अ, झुली वगैरे सुद्धा सगळं मिळू शकतं. आपण आता लॉजचे जे ओनर आहेत त्यांच्याशी बोलूयात.
नमस्कार, मी शिवकृपा डीलक्स भक्त निवासचा ओनर आहे. आमच्या इथं सर्वच्या सर्व रूम डिलक्स आहेत. आमच्या डिलक्स भक्त निवासमध्ये दोन कॅटेगरीच्या रूम आहेत. एक कॅटेगरी आहे ए सीची आणि एक कॅटेगरी आहे नॉन ए सीची. तर भाविकांना जशा उत्तम सेवा दिली जाते, आमच्या सर्व रूम अटॅच आहेत. अटॅच संडास बाथरूममध्ये गरम पाण्याची सोय आहे, वेस्टर्न टॉयलेट आहेत आणि आमच्या भक्तनिवासला मोठं पार्किंग आहे. अजून म्हटलं तर आमच्या भक्तनिवासची विनम्र सेवा दिली जाते. तर आमचा स्टाफ विनम्र आहे सर्व आणि आमच्या भक्तनिवासमध्ये उत्तम राहण्याची सोय होईल. आपण आमच्या भक्तनिवासला नक्की भेट द्या. आमचं भक्तनिवास हे विठ्ठल मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे, प्रदक्षिणा मार्गावर आहे. तुम्ही आमच्या भक्तनिवासमधून उतरल्या उतरल्या थोड्या थोड्याच अंतरात गेला तर विठ्ठलाचं मंदिर आहे, सेंटर पॉईंट आहे, हार्ट ऑफ सिटी आहे. तर आमच्या भक्तनिवासला भाविकांनी जरूर भेट द्या.
तर असं हे शिवकृपा भक्त निवास विठ्ठल मंदिराच्या अगदी जवळ प्रदक्षिणा रोडवर असणारं तुमच्या खूप सोयीचं आहे. तर पंढरपूरला आल्यानंतर या शिवकृपा भक्त निवासला नक्कीच भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मला वाटतं आता तुमची तक्रार येणार नाही की मला आम्हाला आमची पंढरपुरात गैरसोय झाली. तर माझे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुमची गैरसोय नक्कीच होणार नाही. धन्यवाद.